2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष राहणार आहे. त्याच दृष्टीनं सरकार सर्वसामान्यांना करण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या आणि योजना जाहीर करत आहे. गेल्या काही दिवसामध्ये जीवनावश्यक वस्तूच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ होत महागाईनं सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल केलं होतं. आता स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडर किमतीमध्ये कपात करून हे सिलेंडर 500 रुपयांमध्ये उपलब्ध करून देण्याचा विचार सरकार.
राज्य सरकार योजना कशी राबवणार, पैसे कोणाला मिळणार? लाडक्या बहिणींना 3 सिलेंडर मोफत देण्यासाठी गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना 3 सिलेंडरचे पैसे दिले जाणार आहेत. प्रत्येक लाभार्थ्याचा आधार लिंक केला जाणार, त्यामुळे योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना लगाम बसेल. गॅस जोडणी महिलांच्या नावे असेल तर या योजनेचा लाभ मिळेल. या अटींमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ साधारणतः 2.5 कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस असला तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ प्रत्यक्षात 1.5 कोटी कुटुंबांनाच मिळेल असा अंदाज आहे. या योजनेसाठी सरकारी तिजोरीवर अतिरिक्त 4 ते 4,500 कोटींचा बोजा पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य सरकारनं त्यांना आणखी
मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन, यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.